नमस्कार मित्रांनो, Yashodeep Institute Pune यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक नवीन ॲडव्हर्टाइजमेंट 434 जागांची PDCC बँकेने जाहीर केलेली आहे, पण त्यांनी आपल्याला syllabus आणि बाकीचं क्वालिफिकेशन हे त्यांनी दिलं नाही आहे अजून. तर इलेक्शन असल्यामुळे ते ॲडव्हर्टाइजमेंट, पूर्ण ॲडव्हर्टाइजमेंट, सविस्तर ॲडव्हर्टाइजमेंट कधी टाकतात हे सध्या आपल्याला माहीत नाही आहे. तरी पण तोपर्यंत आपल्याला अभ्यास करण्यासाठी एक दिशा मिळावी म्हणून आपण एक 2021ची एक जुनी ॲडव्हर्टाइजमेंट आहे, ज्याची एक्झाम आत्ताच मागं 4 महिन्यापूर्वी झालेली आहे. त्या 2021च्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये syllabus काय होता, क्वालिफिकेशन काय होतं, हे सर्व आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही एक 2021ची ॲडव्हर्टाइजमेंट आहे. त्याच्यामध्ये लेखनिक पदाच्या सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज विहित नमुन्यात सादर करण्यासाठी काही पात्रता आहे, काही निकष आहे, हे सर्व आपण पाहणार आहोत. तर शैक्षणिक पात्रता अर्हता काय असणार आहे, तर त्यावेळेस 356 जागेसाठी होती, आता जवळजवळ 434 जागांसाठी ही ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे मित्रांनो. तर किमान वय 21 वर्ष हवं आणि कमाल वय 38 वर्ष हवं. आणि जे उमेदवार आहे त्यांना मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर पदवी किमान 50% गुणांनी उत्तीर्ण असावा. म्हणजे तुम्हाला ग्रॅज्युएशनमध्ये 50% गुणांनी तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्ही या एक्झामला ॲप्लिकेबल होणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे उमेदवार MSc IT किंवा शासन मान्य प्राप्त संस्थेची किमान 90 दिवसांचे तत्सम संगणक प्रमाणपत्र प्राप्त असावा. म्हणजे तुमच्याकडे एक पदवी असावी, त्याच्यामध्ये 50% तुम्हाला गुण मिळालेले असावे, त्याचबरोबर तुमच्याकडे MSc ITचं सर्टिफिकेट असावं. ही तुम्हाला त्या दोन अटी पूर्ण कराव्या लागणार आहे. जर तुम्ही कम्प्युटर इंजिनियर असाल किंवा तुमच्याकडे संगणक पदवी असेल तर तुम्हाला ही अट शिथिल आहे, तुम्हाला MSc ITचं सर्टिफिकेट लागणार नाही आहे, पण तुम्हाला पदवीमध्ये 50% गुण आवश्यकच आहे.
पुढे ह्या वयोमर्यादा जे डेट दिलेली असती ते आपल्याला नवीन डेट भेटेल कशी असणार आहे. तर पुढे इथे हे वेतन श्रेणी दिलेली आहे. यांनी सांगितलेले 22,000 व बँकेच्या नियमानुसार लागू असणारे भत्ते असं इथे सांगितलेले. अंदाजित एकत्रित रक्कम ही 2021 साली प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीसाठी होतं. आत्ता ह्या जाहिरातीसाठी ही रक्कम वाढू शकते. तर सविस्तर ॲडव्हर्टाइजमेंट आल्यावर आपल्याला समजणार आहे. मित्रांनो, तुम्हाला PDC बँकेविषयी सविस्तर माहिती असेल किंवा MCQ असतील किंवा नवीन अपडेट असेल तर आपल्या एक टेलिग्राम चॅनेल आहे PDC Bank 2025, त्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्हाला डेली अपडेट, बँकेविषयी अपडेट किंवा नवीन नवीन जे MCQ असतील किंवा झालेले क्वेश्चन पेपर असतील तुम्हाला त्या वेबसाईट त्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जातील. पुढे काय, लेखनिक श्रेणीतील पदाकरता 90 गुणांची ऑनलाईन परीक्षा घेणारे, ती कशी असणारे, वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी स्वरूपाची असणारे आणि ऑनलाईन परीक्षेचे माध्यम मराठी असणारे, कारण की हे एक्झाम मागे 2021ची एक्झाम मराठीमधूनच झालेली असणार आहे. पुढची पण जेव्हा ॲडव्हर्टाइजमेंट येईल तेव्हा पण ती मराठी माध्यमातूनच होईल आणि 90 गुणांचीच असणार आहे. त्याच्यामध्ये कोणकोणते विषय असणार आहे हे 2021मध्ये हे विषय दिले होते, शक्यता जास्तच आहे हेच विषय आपल्याला ही 2025मध्ये जी ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे त्याच्यासाठी राहणार आहेत. तर कोणता असणार आहे, बँकिंग आणि सहकार 30 गुणांना असणार आहे, सामान्य ज्ञान चालू घडामोडी 20 गुणांसाठी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था 10 गुणांसाठी, मराठी भाषा ज्ञान 10 गुणांसाठी, संगणक आणि माहिती तंत्रज्ञान 10 गुणांसाठी, बुद्धिमापन चाचणी 10 गुणांसाठी, अशा 90 गुणांसाठी ही आपली ऑब्जेक्टिव्ह टाईपची एक्झाम होणार आहे आणि आपल्याला एवढे 6 सब्जेक्ट असणार आहेत. तर आपण 2021साठी आपल्या नोट्स MCQ provide केल्या होत्या, तशाच नोट्स आणि MCQ परत व्हिडिओ लेक्चर आपण लवकरच बॅच स्टार्ट करणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला हे डिटेलमध्ये syllabus शिकवला जाणार आहे, नोट्स प्रोव्हाइड केले जाणार आहे. त्याची डेट, क्लास स्टार्ट होण्याची डेट आपण लवकरच आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकूयात.
पुढे आता हे 90 गुणांची झाली, अजून आपल्याला 10 गुण कशासाठी आहे ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला जे 10 गुण आहे त्यानुसार 10 गुणांपैकी जी 5 गुण असणार आहे ते 5 गुण आपल्या खालील जी शैक्षणिक पात्रता आहे त्याला देणार आहे आणि 5 गुणांची आपली इंटरव्ह्यू होणार आहेत. तर काय कोणत्या शाखेची पदव्युत्तर पदवी असेल, म्हणजे तुमच्याकडं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल कोणत्याही शाखेमधून, तर त्याला 1 गुण भेटणार आहे. जर तुमच्याकडं विशेष पदवी असणार आहे, विशेष म्हणजे तुमच्याकडं BCom असेल, MCom असेल किंवा BSc agri असेल किंवा BA असेल, BTech computer असेल, IT असेल, BCS, BBA, LLB असेल, ह्या ज्या गोष्टी असेल त्याला 1 गुण असणार आहे. तुमच्याकडे HDCM किंवा DCBM ही जर पदवी असेल तर तुम्हाला 1 गुण असणार आहे. GDC and A असं सर्टिफिकेट जर असेल तर त्याला 1 गुण असणार आहे. आणि तुम्ही जर मराठी टायपिंग आणि इंग्लिश टायपिंग केलेलं असेल तर मराठीसाठी अर्धा आणि इंग्लिशसाठी अर्धा मार्क असेल, असं मिळून 1 मार्क असणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडं स्टेनोग्राफरचं शासकीय प्रमाणपत्र धारण केलेलं असेल तर त्यालाही 1 मार्क देणार आहे. अशा प्रकारे आपल्याला विशेष शैक्षणिक पात्रता असल्यावर आपल्याला 5 गुण भेटणार आहे आणि 5 गुण असे इंटरव्ह्यूचे भेटणार आहे. अशा प्रकारे आपल्या 90 मार्कची एक्झाम प्लस हे 10 मार्क असे मिळून हे 100 गुणांपैकी आपल्याला जर जितके मार्क जास्त असतील तितके आपल्याला पोस्ट भेटण्याचे चान्सेस जास्त असणार आहे. तर पुढे जर आपण पाहिलं मुलाखती संबंधी तर उमेदवार ऑनलाईन परीक्षेतील गुण आणि मुलाखतीचे गुण यांची एकूण बेरीज करून 100 गुणांपैकी आपला रँकिंग काढणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये हे सांगणं आहे की याच्यामध्ये कोणतंही कास्टसाठी रिझर्वेशन नाही आहे, रँकिंगनुसारच लोक घेतली जातात, कोणतंही आरक्षण यामध्ये नसतं. तर पुढे त्यांनी काय सांगितलेले, त्यांना अंतिम निवड यादी लावणार आहे, त्याचबरोबर प्रतीक्षा यादी सुद्धा तयार करणार आहे. त्यामुळे त्यांच्याकडे निवड यादी पण आणि प्रतीक्षा यादी पण अशा दोन्ही यादी असणार आहे. जर निवड यादीतील उमेदवारांनी जर घेतलं नाही त्यांचं जॉईनिंग तर प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना याचा फायदा होणार आहे.
तर मित्रांनो, आपण syllabus, बाकीची शैक्षणिक पात्रता, मुलाखत, अंतिम निवड यादी या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेल्या आहेत. त्याचबरोबर गव्हर्नमेंटने एक 4 दिवसापूर्वी एक GR काढला होता की 70% ज्या जागा असतील त्या जागा आपण ज्या जिल्ह्यात बँक आहे, समजा पुणे जिल्ह्यातील PDCC Bank आहे, तर पुणे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी 70% जागा ह्या राखीव असणार आहे आणि 30% जागा ह्या बाहेरील जर उमेदवार असेल, पुणे जिल्ह्याबाहेरील उमेदवार, त्यांच्यासाठी 30% जागा असणार आहे. अशा प्रकारे आपण ही सर्व माहिती पाहिलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांबरोबरपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवा. चला मित्रांनो, भेटूयात पुढच्या लेक्चरला.